Chopra police station, city police स्टेशनच्या अंतर्गत एक चांगला कारवाई झालेला आहे पीटा ॲक्टचा. चांगला कारवाई झालेला आहे. म्हणजे काय काय दिवसापासून म्हणजे एस डी पी ओना, ॲडिशनल एस पीना आणि मला देखील तिथं रेड लाईट एरिया चालू आहे असं माहिती प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार एस डी पी ओना आणि सिनियर इन्स्पेक्टरना दोघांना त्याच्यावर कारवाई करायला आदेश देण्यात आले होते. त्यांनी चांगल्या पद्धतीनं प्लॅन केलेला आहे. प्लॅन करून काल एक पंटरना अरेंज केलं. त्यांच्याकडे काही पैसे देऊन त्या जिथं जे रेड लाईट एरिया आहे तिथं काय झोपड्या आहे तिथं त्या एरियामध्ये त्यांना पंटरना पाठवलेलं आहे. ती एरिया एक्झॅक्टली वॉर्ड नंबर चौतीस, नगर परिषद कार्यालयाचा पाठीमागचा एरिया आहे. त्या झोपडी होत्या, त्या झोपडीमध्ये त्या माणसं गेलं होतं आणि एकदा त्यांना पैसा जे समोरच्यांनी पैसा स्वीकारल्यानंतर त्यांना पोलिसांना इशारा इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर आपले पोलीस टीम सर्व तयारीत होतं. इन्स्पेक्टर साल्वे साहेब, S D P O Kunal Sonawane ही सर्व टीम तिथं त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या त्या ठिकाणी पूर्णपणे सर्च केलेलं आहे, लोकांना चौकशी केला, कोणत्या उद्देशाने इकडं आहे ते सर्व सर्व मिळून अकरा पिम्प्स म्हणजे मालकीन तिथं अकरा लोक सापडलेले आहे. ते अकरा लोक सापडले आणि प्रत्येकाने तीन चार महिलांचं महिलांना कोंडून ठेवलं आणि त्यांच्याकडनं प्रॉस्टिट्यूशन वेश्या व्यवसाय करण्याची प्रवृत्ती करताय अशा आपल्याला दिसून आला. सो जी अकरा महिला आहे, अकरा महिलांना आम्ही एफ आय आर दाखल करून अटक करण्यात आलेला आहे. आणि इकडं जे ओव्हरऑल पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू केलं होतं कालच्या दिवशी. पन्नास महिलांना कोर्टाच्या ऑर्डरनुसार आपलं जळगावचं आशादीप या वुमन सेफ्टी हाऊसमध्ये आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे. काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस त्या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करताय अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपलं एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळ कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, सुटका करण्यात आलेलं आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
आरोपी यांची पार्श्वभूमी काय?
आरोपीचं याच्यापूर्वी कोणता कोणता गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपला शोध चालू आहे. आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आले होते. त्या नऊ आरोपीपैकी हा काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
या काही इतर राज्यांच्या पण महिला याच्यामध्ये समावेश आहे का? जवळच मध्य प्रदेशची सीमा आहे.
आहेत ते पन्नास पैकी काही लोकांचं ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं मध महाराष्ट्राचं पण ॲड्रेस आहे, बाहेरचे पण लोक आहेत. ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.
सर याच्यामध्ये
त्या महिलांना काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं का?
हो, ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं.
तर अशी घट
सर याच्यामध्ये अल्पवयीन वयीन अल्पवयीन मुलींचा काही समावेश आहे का?
अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेल्या.
तर अशी घटना ना घडू म्हणून पोलीस आता कशा पद्धतीने कारवाई करणार किंवा कसं लक्ष ठेवणार जिल्ह्याभर?
अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा आहे अतिक्रमणमध्ये आहे, अतिक्रमणामध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या. महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे. संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे.
सर, शहरात अनेक हॉटेल्सवर लॉजिंगच्या नावाखाली वेश्याव्यवसाय सुरू आहे. याच्यावर काही कारवाई होईल का येणाऱ्या काळात?
नक्की, म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते. कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायची असते, त्याच्यात थोडी प्लॅनिंग लागते. ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील कारवाई होणार आहे.